सोलापूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी आपली मैत्री जपल्याचे पाहायला मिळाले जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य वित्त व लेखा अधिकारी तथा म्हाडा मुंबईचे वित्त नियंत्रक अजयसिंह हो पवार यांच्या मातोश्री मीना पवार यांचे निधन झाले त्यांच्यावर रविवारी सकाळी साडे दहा वाजता मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी या अंत्ययात्रेला उपस्थिती लावून अजयसिंह पवार कुटुंबियांचे सांत्वन केले या अंत्यविधीला पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त व लेखा अधिकारी धनराज पांडे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेचे सहाय्यक प्रशासक अधिकारी विवेक लिंगराज यांचे अपघाती निधन झाले लिंगराज आणि दिलीप स्वामी यांची चांगली मैत्री होती यावेळी प्रशासकीय कामकाज जास्त असल्याने त्यांना सोलापूरला येता आले नाही परंतु रविवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता स्वामी यांनी लष्कर परिसरातील लिंगराज यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या पत्नी आणि मुलांची भेट घेऊन सांत्वन केले अनुकंपाची नोकरी पेन्शन अपघात विमा यासंदर्भात चर्चा केली यापुढे कोणतीही अडचण आल्यास थेट संपर्क करा असेही कुटुंबियांना सांगितले यावेळी डॉक्टर एस पी माने श्रीशैल देशमुख सचिन जाधव आदी उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका